शेळीपालन हा केवळ पारंपरिक व्यवसाय नसून सध्या आर्थिकदृष्ट्या फायदेशीर व्यवसाय ठरत आहे. आज आपण अशाच एका यशस्वी शेळीपालकाची कहाणी पाहणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथे राहणारे सुमित भोसले यांनी कॅलिफोर्निया थर्टी फार्म्स नावाने शेळीपालन व्यवसाय करत आहेत. या व्यवसायाबद्दल ते सांगतात की शेळीपालन व्यवसाय हा एक हळू आणि टप्प्याटप्प्याने वाढणारा व्यवसाय आहे. शेळीपालनामध्ये शेडचा खर्च, जनावरांचे व्यवस्थापन आणि बाजाराचे योग्य नियोजन महत्त्वाचे असते. त्यांनी कॅलिफोर्निया थर्टी हे नाव कोळी पट्ट्यासाठी वापरले आहे, जे कोकण आणि कॅलिफोर्नियाच्या समुद्रकिनारी भागांच्या समानतेवर आधारित आहे. कोकण भागात जमीन रात्री थंड होते, त्यामुळे त्यांनी साडेतीन ते चार फूट उंचीवर हा शेड उभारलेत. शेडला चारी बाजूला जाळी ठेवलेत, जेणेकरून व्हेंटिलेशन राहील व दुर्गंधी येणार नाही. एलिव्हेटेड प्लॅटफॉर्ममुळे लेंडी कोंड्या स्वरूपात राहतात, ज्यामुळे तिची गुणवत्ता चांगली राहते. स्थानिक बाजारात लेंडी दहा रुपये प्रति किलो, वीस रुपये प्रति किलो पावडर स्वरूपात आणि पंधरा रुपये प्रति किलो कंपोस्ट स्वरूपात विकली जाते. ते सांगतात की हा व्यवसाय सुरू केल्यापासून लगेच विक्री न केल्यास उत्पादनासाठी ग्राहक मिळवणे कठीण होते. त्यांच्या कॅलिफोर्निया थर्टी फार्ममध्ये तेरा जातींच्या शेळ्या आहेत. यामध्ये सिरोही, आफ्रिकन बोर, बर्बरी, मारवाडी, सिंधी, त्याचबरोबर कोकण कन्या, बिटल या जातींचा समावेश होतो. या शेळ्यांना रोग होऊ नये म्हणून साफसफाई करून कोरडेपणा ठेवली जाते व गरजेनुसार लसीकरण दिले जाते. शेळ्यांना पाणी देण्यासाठी नळ बसवलेत आणि खाद्य देण्यासाठी फीडर्स वापरतात. या शेळ्यांना दिवसातून चार वेळा सुका चारा, हिरवा चारा, कडबा दिला जातो. त्यांच्या या फार्ममध्ये एकशे पंच्याहत्तर जनावर असून त्यापैकी शंभर मादी शेळ्या आहेत, ज्यांची विक्री केली जात नाही. दरवर्षी अंदाजे दीडशे ते दोनशे पिले विकली जातात. या व्यवसायातून सर्व खर्च जाता वार्षिक नऊ ते साडेनऊ लाखांचा टर्नओव्हर होत असल्याचं सुमित सांगतात. तर मित्रांनो, तुम्हाला सुमित यांचे कॅलिफोर्निया थर्टी फार्म्स कसा वाटला आहे कमेंट करून नक्की कळवा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्यवसायाबद्दल जाणून घेण्यासाठी आताच आमच्या उद्योगमंत्रा फेसबुक व इन्स्टा पेजला फॉलो करा.